समर्थ भ्रमण करत करत एकदा माहूरगड येथे गेले. तेथे देवीचं दर्शन घेतलं आणि थेट दत्तात्रयांचे स्थान असलेल्या माहूरगडापाशी आले. तेथे चार पाच ब्राह्मण अनुष्ठान करत बसले होते. समर्थ त्यांच्याजवळ गेले. त्यांना नमस्कार केला आणि त्यांना म्हणाले, ब्राह्मण देवतांनो, आपण येथे काय करत आहात? येथे का बसला आहात? मंदिरात का नाही गेलात? तेव्हा त्यापैकी एक ब्राह्मणाने समर्थांना सांगितले की आम्ही येथे दत्तात्रयांचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत, पण आमची इच्छा आहे की त्यांनी आम्हाला प्रत्यक्ष दर्शन द्यावे, म्हणून आम्ही येथेच अनुष्ठान करण्याचा निर्णय घेऊन येथे बसलो आहोत. हे ऐकून समर्थांना आनंद झाला. ते त्यांना म्हणाले, असे असेल तर मी देखील तुमच्यासोबत अनुष्ठानाला बसू इच्छितो, म्हणजे मला देखील दत्तात्रयांचे दर्शन होईल. समर्थांचं तेज पाहून त्या ब्राह्मणांना वाटलं की हा नक्कीच कोणीतरी योगी पुरुष असणार, कदाचित त्याच्या योगाने नक्कीच आपल्याला दत्तात्रयाचं दर्शन होईल. म्हणून त्यांनी समर्थांना त्यांच्यासोबत बसायची अनुमती दिली आणि समर्थही त्यांच्यासोबत तिथेच अनुष्ठानाला बसले. बरेच दिवस अनुष्ठान चालू होतं. समर्थ आणि त्यांच्यासोबत असणारे ब्राह्मण सर्व मनापासून अनुष्ठान करत होते. पूजेमध्ये काही कमतरता राहणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जात होती. पण त्या काळात धर्मकार्य करणं इतकं सोपं थोडी होतं. किंबहुना दत्तात्रयांचं दर्शन काहीही व्यत्यय न होता होणार असं थोडी आहे. शेवटी ज्याची भीती होती ते झालंच. अचानक एक मलंग फकीर तेथे आला. दिसायला अतिशय क्रूर, रागीट, जणू काही राक्षसच. त्याच्यासोबत त्याची एक बायको, तीन मुले, पंचवीस कोंबडे, सहा बकरे आणि एक रेडा असं सर्व लवाजमा घेऊन तो तेथे आला होता. तो जिथे अनुष्ठान चालू होतं तिथे आला. त्याने पाहिलं की इथे ब्राह्मण लोक काहीतरी करतायत. त्याने एकदा सर्वीकडे नजर फिरवली आणि आपल्या बायकोला सांगितलं, ओय बेगम, बहुत जोर की भूख लगी है, एक काम करो, यहाँ हंडी लगा दो, हम यही खाना पकाएंगे. त्या बेगमने काहीही न बोलता रेड्यावरून एक मोठी हंडी उतरवली, चूल मांडली, चूल पेटवायला विस्तव गोळा केला आणि चूल पेटवून त्यावर हंडी चढवली. त्याच्या या सर्व गोंधळामुळे अनुष्ठान करत बसलेले ब्राह्मण विचलित झाले. समर्थ मात्र एकटेच ध्यानात बसले होते. त्यांचं पूर्ण लक्ष हे अनुष्ठानात होतं. बेगमने सर्व तयारी झाल्यावर त्या फकीराला विचारलं, हंडी में क्या डालू? तो फकीर त्या ब्राह्मणांकडे पाहत म्हणाला, मुर्गी डालो. एका क्षणाचा विलंब न करता त्या बेगमने त्याच्यासोबत असणाऱ्या पंचवीस कोंबड्या पटापट कापून त्या हंडीमध्ये टाकल्या आणि म्हणाली, हंडी भरी नहीं है, अब क्या डालू?
फकीर बोलला, बकरे काट के डालो. तिने सोबत आणलेले सहा बकरे एका मागोमाग एक कापले आणि ते हंडीत टाकले. हा सर्व प्रकार इतका भयानक होता की ते सर्व ब्राह्मण जागेवरून उठून उभे राहिले. समर्थ मात्र अजूनही तसेच ध्यान धरल्यासारखे, आपल्या आजूबाजूला काहीच घडत नाही आहे अशा अवस्थेत तिथेच अनुष्ठान करत बसले होते. बेगम पुन्हा म्हणाली, हंडी अभी भी भरी नहीं है. तो फकीर रागात म्हणाला, क्या अभी भी भरी नहीं है? तो एक काम करो, रेडा काट के डाल दो. बेगमने झोळीतून एक मोठा सुरा काढला आणि कशाचाही विचार न करता तिने त्या रेड्याचं मुंडकं छाटलं. हे पाहून ब्राह्मणांना दरदरून घाम फुटला. त्यांना काय करावं समजेना. अनुष्ठान सोडून कसं जाणार आणि कशावरून हा फकीर आपल्याला त्या हंडीत घालणार नाही, असे असंख्य विचार त्यांच्या मनात येऊन गेले. तितक्यात त्या बेगमने पुन्हा आवाज दिला, अभी भी हंडी भरी नहीं है, अब क्या करू? त्या क्रूर फकीराने आता आपली मान ब्राह्मणांकडे वळवली आणि म्हणाला, अभी भी हंडी भरी नहीं है तो इन बामन लोगों को काट कर डालो. असे म्हणताच त्या बाईने सुरी घेऊन त्या ब्राह्मणाकडे धाव घेतली. आधीच सर्व प्रकार पाहून ब्राह्मण आधीच घाबरले होते. त्यात ती बाई सुरी घेऊन आपल्या दिशेने येते हे पाहून त्यांनी आसन, जपविधी, माळा, गोमुख अवघे तेथेच टाकून तेथून पलायन केले. रामदास स्वामी मात्र तेथेच बसून राहिले. हे पाहून बाई फकीरास म्हणाली, सब बामण भाग गए. फकीर बोलला, अच्छा, बहुत बेहतर हुआ, हंडी भरी नहीं, इस वास्ते जो एक बैठा है उसको काट कर डालो. बेगम सुरा घेऊन समर्थांपुढे उभी राहिली. तेव्हा समर्थांनी तिला पाहून हात जोडले, स्मित हास्य करून मान तिच्या पुढे केली आणि चमत्कार झाला. तो फकीर, ती बेगम, ती हंडी, तो सर्व लवाजमा या सर्व गोष्टी अचानक गायब झाल्या आणि मंदिरातून आवाज आला, रामदास आत ये. समर्थ क्षणाचाही विचार न करता पळत मंदिरात गेले. तेथे कोटी सूर्याचा प्रकाश एकत्र यावं असं एक तेजोवलय निर्माण झालं होतं. समर्थ तेथे नतमस्तक झाले आणि अचानक पुन्हा तो आवाज समर्थांच्या कानी आला, रामदास नेत्र उघड. समर्थांच्या मस्तकावर एक हात होता. त्यांनी डोळे उघडले आणि पाहतात तर काय, प्रत्यक्ष दत्त महाराज त्यांच्या मूळ स्वरूपात प्रकट झाले होते. समर्थ दत्तात्रयांसमोर नतमस्तक झाले. त्यांनी दत्त महाराजांची विधिवत पूजा केली, त्यांचे पाद्यपूजन केले. या सर्व गोष्टींनी दत्त महाराज आनंदित झाले. ते समर्थांना म्हणाले, श्रींची आज्ञा तुम्हास आहे, त्याप्रमाणे कार्य करतोयस की नाही? समर्थ म्हणाले, श्रींची आज्ञा हीच आपली आज्ञा, त्याचप्रमाणे सर्व करीत आहोत.
तेव्हा दत्तात्रेय म्हणाले, तुम्ही येऊन दर्शन घेऊन जावे, ते न करता ब्राह्मणांजवळ बसण्याचे कारण काय? समर्थ म्हणाले, गरीब ब्राह्मण आपल्या दर्शनाकरता बसले होते. त्यांची ती इच्छा पूर्ण होईल म्हणून मीही त्यांच्याजवळ बसलो होतो. पुढे पाहतो तो आपण प्रत्यक्ष येऊन दर्शन न देता उलट भय दाखवून त्या सर्व ब्राह्मणास पळवून लावले. असे करणे स्वामी योग्य की अयोग्य? हे ऐकून दत्तात्रेय स्मित हास्य करून म्हणाले, ते ब्राह्मण दर्शनास अपात्र असल्याने त्यास भय दाखवले. मनातलं भय गेल्याशिवाय मी दर्शन देत नाही. ते तुझ्यात तीळमात्रही नाही म्हणून तुला दर्शन झालं. त्यांच्या मनातलं भय जाईल, त्यांचा मीपणा बाजूला होईल, तेव्हा ते माझ्या दर्शनास पात्र नक्की होतील. तरी समर्थ काही ऐकायला तयार नव्हते. ते तरी म्हणत होते की आपण दर्शन द्यायला हवं. यावर दत्तगुरु म्हणाले की तू त्यांना योग्य बनव, म्हणजे मी त्यांना नक्की दर्शन देईल. आणि दत्तगुरु अंतर्ध्यान पावले. असं म्हटलं जातं, समर्थांनी त्या ब्राह्मणांना हा सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले की आम्ही किती कमनशिबी आहोत की आम्हाला दत्तगुरूंचे दर्शन झाले नाहीत. आता तुम्हीच आमचे दत्तगुरु, असं म्हणून त्यांनी समर्थांचं शिष्यत्व पत्करलं आणि समर्थांकडून मंत्रानुग्रह घेतला. कालांतराने त्या ब्राह्मणांनाही दत्तगुरूंनी दर्शन दिलं. भगवंताच्या भक्तीसाठी वर्ण, जात, कुळ, श्रीमंत, गरीब, स्त्री, पुरुष असा भेदभाव नसतोच. भगवंत भक्तांचा केवळ प्रेमभाव, श्रद्धा, दृढविश्वास पाहतो. तसेच दत्तगुरूंचे आहे. ते अल्पसंतोषी आहेत, कनवाळू आहेत. थोड्या सेवेवर ते भक्तास प्रसन्न होऊन अमाप फळ देतात. फक्त लागते ती उत्कट आस त्यांच्या भेटीची, अनुभूतीची. मग ही त्रिमूर्ती कोणत्याही रूपात येऊन प्रकट होतात. आपणास त्याची अनुभूती येतेच. मग ती कधी प्रत्यक्षपणे म्हणा किंवा स्वप्नाद्वारे. जेवढी उत्कट आपली भक्ती तशी अनुभूती दत्त महाराज नक्कीच देतात. ओम श्री गुरुदेव दत्त.